उसका अटैक दर 2000 rpm 54 सही गलत अच्छा तो देखो आप शपथविधी सुरू असताना नरेंद्र मोदी यांचा किंवा शपथविधीचा उत्सव सुरू असताना जम्मू काश्मीर मध्ये अतिरेक्यांनी एका वैष्णव देवीला जाणाऱ्या श्रद्धाळूंच्या बसवर हल्ला केला आणि त्यात अकरा लोक ठार झाले त्यात लहान मुलं आहेत तीस लोक जखमी आहेत त्यानंतर सातत्यानं जम्मूमध्ये हल्ले सुरू आहे आज सुद्धा बातमी आलेली आहे की सी आर पी एफ जवानांच्या काफिल्यावर हल्ला झाला आणि सी आर पी एफ चे जवान शहीद झाले तीनशे सत्तर कलम काढल्याचा दंका अमित शाह वाजवत आहेत पण तेव्हापासूनही काश्मीरमध्ये शांतता अजिबात नांदलेली नाही काश्मीरी पंडित त्यांच्या घरी जाऊ शकले नाही हे गृहमंत्र्यांचं अपयश आहे विशेषतः आता परत त्यांना गृहमंत्री पद दिल्यावर जम्मू काश्मीरमध्ये आणि मणिपूरमध्ये हिंसाचार परत सुरू झाला मणिपूरच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या काफिल्यावर हल्ला झाला आपण पाहिलं असेल त्याचा अर्थ असा आहे की आमचं काय म्हणणं आहे की अमित शहा हे गृहमंत्रीपदाचा वापर या देशामध्ये दे कायदा सुव्यवस्था शांतता नांदावी यासाठी करत नाही तर आपल्या राजकीय विरोधकांचा काटा काढावा यासाठी करतात ते सिद्ध झालं ते आपल्या विरोधकांना खतम करतात पण अतिरेक्यांना खतम करू शकत नाही ते भ्रष्टाचाराने आपल्या पक्षात घेतात आपल्या घरात घेतात अनेक पण काश्मीरी पंडितांना त्यांच्या घरी पाठवू शकले नाही असा गृहमंत्री नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा आमच्या देशाच्या छातीवर बसवून मला असं वाटतं या देशातील असंख्य शहीदांचा अपमान तर केलेलाच आहे पण या देशातल्या कायदा सुव्यवस्थेला सगळ्यात मोठं धोका कोणापासून असेल तर या गृहमंत्र्यापासून आहे कारण ते कोणत्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था याबद्दल याबाबत विचार न करता फक्त राजकीय विचार करतात राजकीय फायद्याचा विचार करतात आणि म्हणून सातत्याने अमित शाह गृहमंत्री झाल्यापासून आता नाही आधी सुद्धा जम्मू काश्मीर मणिपूर सारखे भाग अशांत राहिले मात्र या राजकारणामुळे निष्पम नाही याच्यावरती खरं म्हणजे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी गृहमंत्र्यांचा राजीनामा मागायला पाहिजे हे जे पाप आहे जवानांच्या हत्येचं आणि निरपराधांच्या रक्ताचं त्याचे शिंतोडे नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्या अंगावर सुद्धा पडलेले आहेत त्यांच्या पाठिंब्यावरती सरकार उभा आहे त्यांची जबाबदारी विधान परिषदेच्या निवडणुकीत आज अंतिम तारीख आहे त्यापूर्वी काल hmm. काँग्रेस so, अध्यक्ष uh नाना -huh, पटोले uh असं -huh. म्हणत चार जागा ज्या असं नाहीये असं नाहीये नाना पटोले हे खूप मोठे नेते आहेत यापेक्षा मोठे नेते व्हावेत आमचे मित्र आहेत ते चार विधानसभेच्या विधान परिषदेच्या जागा नक्कीच आहेत त्याच्यामध्ये मुंबईचा पदवीधर मतदारसंघ हा गेले चाळीस वर्ष शिवसेना जिंकते आमची परंपरागत जागा अगदी सुधीर जोशी प्रमोद नवलकरांपासून आ ते तुम्ही आता अलीकडच्या काळात आमचे विलास पोतनीस असतील आता अनिल परभू मुंबईतला पदवीधर मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे इथे तसा फार चर्चेचा प्रश्न निर्माण होतोय का अजिबात नाही नाशिक पदवीधर मतदारसंघ ही आमची सिटिंग जागा आमचा उमेदवार तिकडे गेला कुठे दुसरा पक्ष हे जरी खरं असलं आत्ता अचानक तरी त्या जागेवरती फार तशी चर्चा करून उमेदवारी जाहीर करण्याची गरज नव्हती आणि कोकणची जागा ही काँग्रेसला मिळते आज काल रात्री आमची चर्चा झाली आपापसात त्यात नाना पटोले सुद्धा सहभागी आहेत प्रत्येक चर्चेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आणलंच पाहिजे असं नाही आम्ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्याच सूचनेनुसार काम करतो ते पक्षाचे प्रमुख आहेत आम्ही किशोर जैन यांना उमेदवारी नक्कीच जाहीर केली होती त्यांनी तयारी सुरू केली होती त्यांनी जवळजवळ नव्वद हजार नोंदणी केली आहे पण काल असं ठरलं की रायगडच्या कोकणच्या जागेवरून आम्ही आमच्या उमेदवारांना माघार घ्यावी आणि नाशिकच्या शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसने माघार घ्यावी असं रात्री आमचं साधारण एकमत झालं आहे आणि त्यानुसार आज दुपारपर्यंत हे दोन्ही उमेदवार माघार घेऊन एकमेकांना आम्ही पाठिंबा देऊ किशोर जैन किशोर जैन हे पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांनी काल स्पष्ट सांगितलं जो पक्षाचा आदेश असेल तो मी पाळेन त्याच्यामुळे त्यांनी प्रचंड तयारी करून सुद्धा एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून किशोर जैन हे आपला उमेदवारी अर्ज आज मागे घेतील विनायक राऊत कोकण भवनला पोहोचलेले आहेत आणि नाशिकचा जो शिक्षक मतदारसंघातला उमेदवार काँग्रेसचा आहे त्याला काँग्रेसकडून माघारीच्या सूचना गेलेल्या आहेत अशी माझी माहिती आहे त्याच्यामुळे हा विषय संपलेला पूर्णपणे चारही ठिकाणी महाविकास आघाडी आम्ही एकत्रित निवडणुका लढू आणि जिंकू दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर विधानसभेच्या तयारी आहे असं कुठे वक्तव्य कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ होण्याचा प्रयत्न छोटा मोठा भाऊ नाही भारतीय जनता पक्षाने सुद्धा प्रयत्न केला होता पण छोटा मोठा मधला धाकटा असं काही नसतं एकमेकांच्या मदतीनं आम्ही विधान लोकसभेच्या निवडणुका जिंकलेल्या कुणाला दोन जागा जास्त मिळतात कुणाला दोन जागा कमी मिळतात प्रत्येक मतदारसंघाची परिस्थिती वेगळी आहे आमच्या समोर धनुष्यपणाचे तेरा उमेदवार उभे केले याच्यामुळे मतदारात नक्कीच गोंधळ झाला ग्रामीण भागातला त्याचाही फटका आम्हाला बसलेला आहे किती कोणी नाही म्हटलं तरी शिवसेना हे नंबर एक तर टार्गेट होतं उद्धव ठाकरे साहेबांचे कोट्यावधी हो रुपये आमच्या मतदारसंघात ओतले गेले कोट्यावधी अगदी हो मग सिंधुदुर्ग रत्नागिरी असेल रायगड असेल मुंबईतले मतदारसंघ असतील हा मावळ असेल स्वतः मुख्यमंत्री शंभर शंभर खोके घेऊन तिथे बसलेले आहेत हेलिकॉप्टरने पैसे उतरल्याचं आपण पाहिलं आहे तर सगळ्यात जास्त संघर्ष या निवडणुकीमध्ये ते कोणाच्या वाट्याला आला असेल तर तो शिवसेनेच्या वाट्याला आला आमच्या आणि सुद्धा मोठ्या मनानं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या प्रचारामध्ये स्वतःला झोकून दिलं हे आपल्याला माहीत असतं त्याच्यामुळे दोन जागा चार जागा कोणाला जास्त मिळाल्या कमी मिळाला आम्ही म्हणतो त्या महाविकास आघाडीला मिळाल्या आणि मोदींच्या कमी झाल्या आम्ही असं बोलणार नाही ना, ना। उद्या आम्हाला चार जागा जास्त मिळाल्या असत्या तरी मी असे शेफारून बोललो नसतो सगळ्यांची मेहनत आहे राहुल गांधींची मेहनत आहे प्रियंका गांधींची मेहनत आहे उद्धव ठाकरे साहेबांची मेहनत आहे शरद पवार साहेबांची मेहनत आहे <coughs> प्रत्येकानं महाराष्ट्रामध्ये हा निर्णय मिळावा म्हणून मेहनत केली आणि हे सगळ्यांनी लक्षात देखील मोठा तुमच्या बाजूने एकशे अठ्ठावन्न जागा एकशे जागा बघा एकशे अठ्ठावन्न एकशे पन्नास जागांचा कौल आमच्या बाजूने दिसत असला तरी आम्हाला अत्यंत सावधपणे काम करावं लागेल जास्त मिळाला कमी मिळाला आम्ही म्हणतो त्या महाविकास आघाडीला मिळाल्या आणि मोदींच्या कमी झाल्या आम्ही असं बोलणार नाही ना उद्या आम्हाला चार जागा जास्त मिळाल्या असत्या तरी मी असे शेफारून बोललो नसतो सगळ्यांची मेहनत आहे राहुल गांधींची मेहनत आहे प्रियंका गांधींची मेहनत आहे उद्धव ठाकरे साहेबांची मेहनत आहे शरद पवार साहेबांची मेहनत आहे <coughs> प्रत्येकानं महाराष्ट्रामध्ये हा निर्णय मिळावा म्हणून मेहनत केली आणि हे सगळ्यांनी लक्षात घेऊन दे देखील कौल मोठा तुमच्या बाजूने बघा एकशे अठ्ठावन्न एकशे पन्नास जागांचा कौल आमच्या बाजूने दिसत असला तरी आम्हाला अत्यंत सावधपणे काम करावं लागेल आमची अपेक्षा एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा जिंकण्याची आहे आणि आम्ही ती तयारी करत आहोत कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार आम्ही जेव्हा म्हणत होतो की महाराष्ट्रामध्ये आम्ही तीस एकतीस जागा जिंकू तेव्हा हे समोरचे लोक हसत होते काय बरोबर ना दहा जागा जिंकून जाऊ का मिशा काढून फिरीन संन्यास घेईन पण आम्ही तीस एकटीस जागा जिंकून दाखवल्या काही जागा आमच्या चोरल्या कीर्तीकारांसारख्या आता मी पस्तीस पर्यंत जात होतो विधानसभेला आम्ही एकशे ऐंशी ते एकशे पंच्याऐंशी जागा घेऊ आणि देवेंद्र फडणवीस यांनी जो काल राजीनामा दिलेला आहे देण्याचा प्रयत्न केलेला आहे मला असं वाटतं त्यांनी आत्ता राजीनामा देऊ नये त्यांनी त्यांच्या पदावर राहावं हो। आणि निकालानंतर त्यांना जावंच लागणार आहे तेव्हा त्यांना कोणी थांबवणार नाही झाला ठाकरेंमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जास्त शीता मोठा फायदा झाला त्यामुळे कुठंतरी युती कशाला तोडली असं चंद्रकांत पाटील विचारतात कशाला चंद्रकांत पाटीलांच्या बोलण्याकडे फार लक्ष देऊ नका त्याने सुद्धा युती तोडली आमची त्याच्यात तेही सहभागी आहेत तेव्हा तेही गर्वाने छाती पुढे काढून चालत होते ना त्यांना बारामतीमध्ये सुप्रियाचा पराभव असा असा करायचा होता ना गेले गेले शरद पवार गेले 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 ठाकरे गेले आता त्यांची जी बोटं आहेत ना ती शाहिस्ता खानाप्रमाणे छाटली आहेत या राज्याच्या जनतेनं हा चारशो भारतीय जनता पार्टी का महाराष्ट्रामध्ये नुकसान शिंदे के होिंदेच्या मैं महाराष्ट्र की बात करूं तो भारतीय जनता पार्टी का महाराष्ट्र में जो नुकसान हुआ है वो अजीत पवार और शिंदे की वजह से हुआ शिंदे को सात सीटें मिली है पैसे की ताकत पर पुलिस की ताकत पर लेकिन असली नुकसान तो बीजेपी का शिंदे और अजीत पवार का जो निर्णय हुआ है पार्टी तोड़ने का हमारा उसकी वजह से हुआ है चार पार का नारा है मोदी ने दिया था ना तो मोदी जी को जाकर बोलिए अपने गलती की हिम्मत है बोलिए मोदी जी को मोदी जी आपने 400 पार का नारा दिया लेकिन आप 200 पार भी नहीं पार कर सके बोल के दिखाइए कि खड़े खड़े बोल नहीं है ऑर्गनाइजर पंचजन्य लिखा बोलत कृति कर ते कृती करत नाहीत मोहनराव भागवत त्याला बोलले कृतीत दाखवा तुम्हाला खरोखर देशाची आणि समाजाची चिंता असेल तर बोलू नका तुमच्यामध्ये कृती करण्याची धमक आणि क्षमता असेल तर ती कृपा करून करून दाखवा प्रवचन आता फार जास्त झालेले आहे हा देश संकटात आहे या देशामध्ये एक अत्यंत दोलायमान अस्थिर सरकार मोदींच्या नेतृत्वाखाली आलेलं आहे हे सरकार किती काय सा है। सरकार टिकेल सांगता येत नाही हे सरकार चालवण्यासाठी काय तडजोडी कराव्या लागतील आणि कोणत्या भ्रष्ट मार्गाचा अवलंब करावा लागेल याच्याविषयी आमच्या मनात शंका आहे त्याच्यामुळे सरकार किती काय टिकवावं आणि टिकेल हे कोणी सांगू शकत सर एक महत्वाचा उद्देश असं देखील केला आहे की निवडणूक काळात सहकार्यासाठी स्वयंसेवकांकडे कोणताही संपर्क भाजपने केला नाही नाही याचं कारण असं आहे की जे जे पी नड्डा भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं आम्हाला संघाची गरजच नाही आम्ही आता स्वयंपूर्ण स्वयंभू आहोत नरेंद्र मोदी हे देवाचे अवतार आहेत देवाला कोणाची गरज लागते का देव सगळे चमत्कार करतो देव रेडे कापतो देव बकरा कापतो देव गुवाहाटीला जातो इन तो तो इस तरह से के कार्यकाल में आतंकवाद रुका ही नहीं अमित शाह जब से गृह मंत्री बने हैं तब से चाहे मणिपुर हो चाहे जम्मू कश्मीर हो आतंकवाद हमेशा चलता रहा लेकिन वहां की खबरें लोगों के सामने नहीं आने की एक खबरदारी लोगों ने ली थी अमित शाह के कार्यकाल में ज्यादा से ज्यादा जवानों का बलिदान हुआ है जम्मू कश्मीर में मणिपुर में अमित शाह के कार्यकाल में ज्यादा से ज्यादा लोगों की हत्या हुई है जम्मू कश्मीर में जिनसे सत्तर हटाने के बाद जब अमित शाह का शपथ ग्रहण चल रहा था दिल्ली में तब दस लोगों की हत्या हुई आज वापस सीआरपीएफ के जवानों की हत्या हो गई ये बहुत बड़ा चैलेंज है और अमित शाह अपना पूरा जो काम है वो देश के हित में नहीं करते वो तो अपने जो विरोधी है उनको खत्म करने में लगे हैं अगर ये पूरी ताकत आतंकवादियों को खत्म करने में लगाती है तो देश का भला होगा सगड़ा एमआईडीसी मधु शिंदे से लोग कि हफ्ते गोला करता त्याचे आकडे आता द्यावे लागतात इथे बेकायदेशीर कामं तिकडे सुरू आहेत आणि पोलिसांपासून शिंदे सेनेच्या लोकांपर्यंत लाखो कोट्यावधीचे हप्ते महिन्याला कसे जातात एकदा तुम्ही तपासून घ्या